नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ताज्या मटारचा पुलाव बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी मटार घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला कांदा आहे, बटाट्याचे मोठे मोठे काप करून घेतलेत, मिरच्यांचे तुकडे आहेत आणि आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्ता, थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि इथे मी 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता छान कडकडीत तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले घ्यायचे आहेत. आता खडे मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा जिरं घेतलेला आहे, दालचिनीचा 1 तुकडा आहे, 1 मसाला वेलची आहे, 2 लवंगा, 1 काळी मिरी, अशा पद्धतीने खडे मसाले वापरलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरले तरी चालतील. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्याने कांदा आपला लवकर तळला जातो, भाजला जातो. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. मी इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे आपण मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. साधारण मी इथे 3 हिरवी मिरची वापरलेली आहे. ही तिखट हिरवी मिरची आहे, त्यामुळे मी इथं 3 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला टोमॅटो मौसूद असा शिजेपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान त्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. अगदी 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित याला परतून घ्यायचं, जेणेकरून आपला टोमॅटो आणि हा मसाला एकसंध छान शिजला जातो. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर घालून घेतलेले आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला हे सगळे मसाले परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान एकजीव मसाला परतला गेला. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो ताजा मटार घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. हिवाळ्यात मटार एकदम फ्रेश आणि स्वस्तही मिळतो, त्यामुळे तुम्ही छान हा इझी होणारा, अगदी 10 मिनिटात होणारा ताजा मटार पुलाव करून बघू शकता. त्यानंतर साधारण 2 बटाट्यांचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते बटाट्याचे तुकडेही याबरोबर घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ वापरलेला आहे. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे छान असा सुट्टा सुट्टा आणि एकदम मोकळा मोकळा मौसूद असा हा आपला पुलाव तयार होतो.
अशा पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे साधारणपणे 1.5 फुलपात्र तांदूळ वापरलेला आहे. 1.5 फुलपात्र तांदळासाठी मी इथे 3 फुलपात्र पाणी वापरणार आहे. अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला झाकण लावून याच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यानंतर झाकण लावून याच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपला छान मौसूद मोकळा असा ताजा मटारचा हा पुलाव खाण्यासाठी तयार होतो. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतोय. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपला हा मटार पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला मी दाखवते किती परफेक्ट आणि मोकळा मौसूद असा हा मटार पुलाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला ही एकदम इझी, अगदी कमी वेळात तयार होणारी मटार पुलावची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खात राहा. Thank you.